नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. विधानसभेसाठी खानापूर ATPADI मतदारसंघातून जनतेतूनच निवडणूक लढणार असल्याची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी घेतल्याने होणारी निवडणूक नक्की चुरशीची होणार आहे. तर विधान परिषदेसाठी ॲडव्होकेट वैभव पाटील तयार नसल्याने होणाऱ्या चर्चांना सध्या तरी पूर्णविराम मिळालाय. विधानसभेसाठी सध्या सर्वच उमेदवारांनी जोरदार कंबर कसली असून काही झाले तरी माघार घेणार नाही असा पवित्रा सर्वच उमेदवारांनी घेतल्याने आमदारकीसाठी मोठी चुरस निर्माण झाल्याचे चित्र खानापूर तालुक्यात पाहावयास मिळत आहे. नुकत्याच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यात जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुहास बाबर यांना तिकीट मिळणार हे फायनल झाले. त्यामुळे ॲडव्होकेट वैभव पाटील काही झाले तरी आम्ही मैदानात उतरून धूळ चारू असा विश्वास व्यक्त करीत जनतेत सामील होताना दिसत आहेत. तर त्यांच्याबरोबरच त्यांची फौजही कामाला लागली असल्याची चर्चा सुरू झाली आहे. या निवडणुकीत सुहास बाबर व ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्यात सरळ लढत होणार असल्याचे संकेत दिसत आहेत. तर आमदारकीसाठी उद्धव ठाकरे गटाकडून संजय विभुते, आटपाडीतून अपक्ष संभाजी शेठ पाटील, वंचितकडून संग्राम माने, तुतारी घेऊन राजेंद्र अण्णा देशमुख ही नावे प्रामुख्याने जोरदार पुढे येऊ लागलेत. त्यामुळे तिकीट वाटप झाले की कोण कोणत्या पक्षात जाईल हे कळणार आहे. परंतु सध्या तरी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील काही झाले तरी आम्ही माघार घेणार नाही अशा पवित्रात असून आम्ही जनतेतूनच निवडणूक लढणार ही भूमिका घेऊन जनतेची मने वळवण्यात जोरदार मुसंडी घेताना दिसत आहेत. Laxman Patil, 7 Star News, Vita.